स्त्री सुरक्षा आणि सबलीकरणासाठी पियुषाची पंचाहत्तर किलोमीटर मोहीम, दीक्षाभूमी ते बापूकुटीपर्यंतचे अंतर पार करणार. स्त्री सुरक्षा संदेश देणार पियुषा सबाने. सेफ स्ट्रीट स्ट्रॉंग वुमेन मोहिमेद्वारे स्त्री सबलीकरणाचा संदेश. स्त्रियांच्या असुरक्षिततेच्या प्रश्नाने अस्वस्थ झालेल्या, दुबईमध्ये स्थायिक असलेल्या पियुषा अरुणा सबाने यांनी Mission Run for Safe Street Strong Women हे अभियान सुरू केले आहे. या अभियानाअंतर्गत पियुषा नऊ नोव्हेंबर रोजी पहाटे साडेचार वाजता नागपूर येथील दीक्षाभूमीपासून वर्धा जिल्ह्यातील सेवाग्राम येथील बापूकुटीपर्यंत पंचाहत्तर किलोमीटर अंतर धावून पूर्ण करणार आहेत. पियुषा मूळच्या नागपूरच्या असून नोकरीनिमित्त त्या दुबईत राहतात. दुबईतील लँडमार्क या कंपनीत त्या मॅनेजर पदावर कार्यरत आहेत. तसेच त्या आंतरराष्ट्रीय योगा तज्ज्ञ आहेत. यापूर्वी त्यांनी Dubai International Marathon, Abu Dhabi International Marathon, Leh Ladakh International Marathon अशा अनेक स्पर्धांमध्ये आपला उल्लेखनीय सहभाग नोंदविला आहे. सेफ स्ट्रीट स्ट्रॉंग वुमन असा सामाजिक संदेश देत दीक्षाभूमी ते बापूकुटी असा धावपट पियुषा प्रथमच पूर्ण करणार आहेत. या मोहिमेसाठी त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी अधिकाधिक नागरिकांनी आपल्या सोयीच्या साधनाने सहभागी व्हावे, असे आवाहन आकांक्षा प्रकाशनातर्फे करण्यात आले आहे.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.